नमस्कार. पंधरा ऑगस्ट किंवा सव्वीस जानेवारी या आपल्या देशाच्या दृष्टीनं महत्त्वाच्या दोन्हीही दिवशी लोकांनी mansahar करू नये, मटन चिकन मच्छी वगैरे खाऊ नये असा अट्टाहास करणाऱ्या मूर्ख लोकांविषयी आज बोलायला हवं. सगळाच गाढवपणा आपल्या देशामध्ये आणि आपल्या राज्यामध्ये पण अर्थातच वाढीला लागलाय, त्यामुळे त्याबाबत बोलायलाच हवं. परंतु त्याआधी बांगलादेशामधून आलेल्या एका बातमीनं काल ते वृत्त समोर आलं, त्याच्या त्यांनी लक्ष वेधून घेतलं, त्याबाबत थोडंसं बोलू. बांगलादेशच्या माजी निवडणूक आयुक्ताला तिथल्या प्रशासनाकडून काल अटक करण्यात आली. बांगलादेशमधील निवडणूक प्रक्रियेमध्ये म्हणजे गेल्या वेळच्या सार्व सार्वत्रिक निवडणुकीत तिथल्या बराच गोंधळ केल्याचे त्यांच्यावरती आरोप होते निवडणूक आयुक्तांवरती. आणि आपल्या नरेंद्र मोदी साहेबांनी ज्यांना गेल्या वर्षभरापेक्षा अधिक काळापासून आपल्या देशामध्ये आश्रय देऊन ठेवलाय त्या शेख हसीना यांना पुन्हा त्या बांगलादेशच्या पंतप्रधानपदी स्थानापन्न करण्यासाठी त्या या निवडणूक आयुक्तांनी हे सगळे गैरप्रकार केल्याचं म्हटलं जात होतं. मागच्या काही महिन्यांपासून त्याबाबत चौकशी सुरू होती तिकडे आणि अखेर काल त्या निवडणूक आयुक्तांना अटक करण्यात आली. माजी बांगलादेशी लोकांचा त्या निवडणूक आयुक्तांवरती इतका प्रचंड राग आणि संताप होता की पोलीस त्यांना अटक करून जेव्हा निघाले तेव्हा लोकांनी त्या आयुक्ताच्या दिशेने चपला, अंडी वगैरे फेकून मारायला सुरुवात केली. त्याच्यापासून त्या मारापासून बचाव करण्यासाठी अखेर पोलिसांनी त्या निवडणूक आयुक्ताच्या डोक्यावरती हेल्मेट घातलं. अशी त्या भ्रष्ट निवडणूक आयुक्ताची तिथल्या बांगलादेशी जनतेने अस्व अवस्था करून टाकली सगळी. आपल्याकडे सुद्धा आता निवडणूक आयोगाच्या गैरकारभाराच्या विरोधामधल्या लढ्यानं व्यापक स्वरूप धारण केलेलं आहे. त्या पार्श्वभूमीवरती मला हे बांगलादेशमधून आलेलं वृत्त कालचं लक्षवेधी वाटलं. अर्थात कोणाला पटो न पटो, परंतु बांगलादेशी जनता आपल्या हक्कांबाबत आणि अधिकारांबाबत आपल्या भारतीय लोकांपेक्षा अधिक जागरूक आहेत हे यापूर्वीसुद्धा काही वेळा सिद्ध झालेलं आहे. भ्रष्ट मार्गाने सत्तेवर आलेल्या शेख हसीना यांना तिथल्या जागरूक जनतेने देशव्यापी आंदोलन करून अखेर सत्ता सोडून, आणि केवळ सत्ताच नाही तर देशसुद्धा सोडून अक्षरशः पळून जायला लावलं. भारतात त्यांनी आश्रय घेतलाय आणि गपचूप राहायचं ना मग इथे आश्रयाला आल्यात तर तर इथून त्या शेख हसीना काही प्रतिक्रिया व्यक्त करत राहतात त्या देशाविषयी आणि त्यामुळे तिथली जनता अधिकच संतप्त होत राहते, भडकत राहते. त्याचा राग मग अधूनमधून तिथल्या बांगलादेशी हिंदूंवरती निघत राहतो. परंतु त्या बांगलादेशी जनतेच्या रागाचं हे मूळ कारण तिथून पळून आलेल्या शेख हसीना यांना मोदी सरकारनं दिलेला आश्रय हे आहे. हे आपल्या देशातील सध्याचे नाझी अर्मन मनुवादी लोकांना सांगत नाहीत, ते बरोबर ते बाजूला ठेवतात. ते असो, राहुल गांधींच्या अथक आणि भरसक प्रयत्नांमुळे, प्रामाणिक प्रयत्नांमुळे आपल्या देशभरातील जनतेत सुद्धा आता मोठ्या प्रमाणामध्ये जागरूकता निर्माण होताना दिसू लागलेली आहे.
मोदी सरकार, अनेक राज्य सरकार, आपलं फडणवीस सरकार यांच्या जुमलेबाजीबाबत लोक आता मोठ्या प्रमाणामध्ये जागरूक झालेत, बोलू लागलेत. राहुल गांधी निवडणूक आयोगावरती आक्षेप घेतात आणि त्याला उत्तर द्यायला <coughs> भारतीय जनता पार्टीचे नेते देवेंद्र फडणवीस तात्काळ पुढे धावतात. ते कशामुळे ते आता लोकांच्या पूर्णपणे लक्षात येऊ लागले. निवडणूक आयोगाच्या उपकारामुळे आपण सत्तेमध्ये आहोत, त्यामुळे आपण त्यांचं देणं लागतो, उतराई लागतो, ही भावना भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांमध्ये आहे आणि त्यामुळे निवडणूक आयोगाच्या बचावासाठी भाजपचे लोक लगेच तात्काळ धाव घेतात. अन्यथा त्यांना जर सगळ्याच केंद्रीय यंत्रणांच्या स्वायत्ततेबाबत होणारी टीका किंवा आक्षेप खटकले असते तर मग त्या ईडीवरती तर देशाच्या सर्वोच्च न्यायालयाने मागच्या काही वर्षांमध्ये सातत्यानं प्रचंड ताशेरे ओढलेत, अगदी कठोर पूर्ण वस्त्रहरण करून टाकलं त्या ईडीचं सर्वोच्च न्यायालयाने आणि उच्च न्यायालयाने सुद्धा. मग जसे निवडणूक आयोगाच्या बचावासाठी देवेंद्र फडणवीस आणि भाजपचे अन्य नेते लगेच धावून जातात देशभरातले, तसे ईडीच्या बचावासाठी का धावून जात नाहीत? बोलावं ना देवेंद्र फडणवीसांनी सुप्रीम कोर्टाला सुद्धा की तुम्ही असे स्वायत्त संस्था असणाऱ्या ईडीवरती आक्षेप घेऊ शकत नाहीत म्हणून. आहे का तेवढी हिंमत? निवडणूक आयोगाने महाराष्ट्रातील उद्धव ठाकरे यांचं सरकार पाडणं, पक्षचिन्ह आणि नावांचा वाद याबाबत योग्य भूमिका बजावलेली नाही असंही सुप्रीम कोर्टाने स्पष्टपणे म्हटलेलं आहे मागेच. देवेंद्र फडणवीस विसरले वाटतं ते. पुढे राज्यसभेत जाण्याच्या एखाद्या न्यायाधीशाच्या महत्वाकांक्षेमुळे म्हणा किंवा जज लोया लोयांसारखा प्रकार आपल्याबाबत होऊ नये म्हणून म्हणा, कशामुळे ते आपण काही निश्चितपणे बोलू शकत नाही, आपल्याला ते माहिती नाही, परंतु त्या प्रकरणांचा निकाल वेळेवरती आला नाही. मात्र निवडणूक आयोगाने त्या सगळ्या बाबतींमध्ये शेण खाल्लं हे तर सुप्रीम कोर्टाने स्पष्टपणे नोंदवलंच होतं. आज राहुल गांधींच्या नेतृत्वाखाली संसद भवनापासून ते निवडणूक आयोगाच्या कार्यालयापर्यंत मोर्चा जाणार होता सगळ्या खासदारांचा आणि कार्यकर्त्यांचा, परंतु सरकार, नरेंद्र मोदी, अमित शहा तो मध्येच अडवणार हे अपेक्षितच होतं. त्यांनी त्यांनी तो तसाच अडवला, राहुल गांधीसह सगळ्या नेत्यांना अटक केली, परंतु तो मोर्चा निघाला आणि त्याच्यामध्ये दोन्ही सदनांचे तीनशेहून अधिक खासदार आणि हजारो कार्यकर्ते सहभागी झाले, हे महत्त्वाचं.
മുന്നണിയിലെ ഇന്ത്യയിലെ ജനങ്ങളെയും പിന്തിരിപ്പിക്കാൻ കഴിയില്ല.
वेळ लागला जरा आपल्या जनतेमध्ये जागरूकता निर्माण होण्यामध्ये, परंतु दिल्लीपासून ते अनेक राज्यांमधली सरकारं भारतीय जनता पार्टी प्रणित ही निवडणूक आयोगाला हाताशी धरून आणि अनैतिक गैरमार्गांचा वापर करून सत्तेमध्ये बसलेली आहेत, हे वास्तव लोकांना आता पटू लागलंय. बरं, या सरकारांचं हे बेकायदेशीर मार्गाने सत्तेत येणं देशहितासाठी असतं तरीसुद्धा जनतेने चालवून घेतलं असतं, परंतु तेही नाही ना. नुसतं जात जात धर्म आणि फारच पिछाट होऊ लागली किंवा लोकप्रियता आपली मोठ्या प्रमाणामध्ये घसरू लागली की मग दहशतवादी हल्ले देशावरती होणार, मग त्याला प्रतिउत्तर दिली जाणार, हे सगळं आता लोकांच्या पूर्णपणे लक्षात यायला लागलंय. त्यामुळेच राहुल गांधींना मिळणाऱ्या प्रतिसादामध्ये आता प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये वाढ झालेली आहे. हा लढा आता व्यापक करत करतच न्यायला हवा. असो, तर आपल्या आजच्या जे असा सुरुवातीला उल्लेख केला त्या मूळ विषयाकडे येऊ. यापूर्वीही महाराष्ट्रातील काही ग्रामपंचायतींनी पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारीला आपापल्या गावांच्या हद्दीमध्ये mansahar, नॉनव्हेज म्हणजे पदार्थ विकण्यास, मच्छी मटण विकण्यास प्रतिबंध केल्याचं ऐकण्यात पाहण्यात आलेलं होतं. काही स्क्रीनशॉट पाहण्यात आले होते. त्याची आपण फारशी दखल त्या त्यावेळी घेतली नाही, कारण असले मूर्ख उद्योग करणाऱ्यांना उगाचच मोठी प्रसिद्धी मिळू नये हा त्यामागचा उद्देश होता. परंतु आता थेट कल्याण डोंबिवलीसारख्या मोठ्या महापालिकेने असा निर्णय घेतलेला आहे आणि आपल्या महापालिका हद्दीत, कल्याण डोंबिवली महापालिकेच्या हद्दीत पंधरा ऑगस्टला मच्छी मटणाची दुकानं बंद ठेवण्याचा फतवा जारी केला आहे. हे प्रचंड संतापजनक आहे. आधी त्या जैन लोकांच्या ते काय पर्युषण पर्व की काय त्यांचं असतं, त्या निमित्तानं ही चिकन म मच्छी मटणाची दुकानं बंद ठेवण्याचे आदेश निघालू लागले निघू लागले काही वर्षांपूर्वीपासून, आणि आता ते खूळ सगळं देशाच्या स्वातंत्र्य स्वातंत्र्य दिन आणि प्रजासत्ताक दिनापर्यंत येऊन पोहोचलंय. काय मूर्खपणा चालला हा सगळा. लोकांनी कधी आणि काय खावं याचा निर्णय घेण्याचा अधिकार ग्रामपंचायती आणि महापालिकांना दिलाय कोणी? काय गैरवापर चाललाय हा? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यामागचा तर्क काय नेमका? पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारी हे काय धार्मिकदृष्ट्या महत्त्वाचे दिवस नव्हेत, ते देशाच्या स्वातंत्र्यासाठी बलिदान देणाऱ्या आणि योगदान दिलेल्या सगळ्यांची कृतज्ञतापूर्वक आठवण काढण्याचे आणि त्यांना आदरपूर्वक अभिवादन करण्याचे दिवस आहेत. त्या shakahar mansahar याचा काय संबंध? हे सगळे निर्णय घेण्यात आघाडीवरती असलेले सगळे भाजपी मेंदूचे उथळ लोकांचे लोक, ज्यांना स्वातंत्र्यवीर म्हणतात, ते सावरकर स्वतः मांसाहार करायचे. देशाच्या आपल्या स्वातंत्र्य लढ्यातील असंख्य क्रांतिकारक, असंख्य स्वातंत्र्य सेनानी सगळे मांसाहार त्याज्य नसणाऱ्याच घरांमधून आलेले असायचे.
नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्यासह असंख्य बंगाली क्रांतिकारक बहुतांश मांसाहारी होते. आणखी सुद्धा अशा प्रकारची शेकडो उदाहरणं धांडोळा घेतला तर आपल्याला देता येतील. म्हणजेच ज्यांनी आपल्या या देशाला आपल्याला स्वातंत्र्य मिळवून दिलं त्यांच्यामध्ये शाकाहारी मांसाहारी असा कोणताही वर्गीकरण नव्हता किंवा भेद नव्हता. आणि मग आत्ताच्या या तथाकथित ढोंगी राष्ट्रभक्तांच्या डोक्यामध्ये या खुळचट कल्पना कुठून येतात? तुम्हाला एखाद्या दिवशी नाही खायचा आहे मांसाहार, नका करू. तुम्ही शाकाहारी आहात तर ठीक आहे, काय वाईट नाही, परंतु दुसऱ्यावरती का लादता तुमच्या मूर्ख संकल्पना? यंदाच्या वर्षी आपण पाहिलं प्रथमच पंढरीच्या वारीच्या मार्गावरची चिकन मटन विक्रीची दुकानं बंद ठेवण्याचे आदेश सरकारच्या वतीनं काढण्यात आले होते. कोणत्या वारकऱ्यांची मागणी होती ती? एकाही नाही, कुणाचीही नाही. मी अगदी खात्रीनं सांगतो, मी स्वतः वारकरी संप्रदायामधून येतो. माझे आई वडील माळकरी होते. गळ्यामध्ये तुळशीमाळ घातलेला वारकरी स्वतः कधीही मांसाहार मांसाहार करत नाही, नॉनव्हेज खात नाही, परंतु तो कधीही अन्य मांसाहार करणाऱ्यांवरती आक्षेप सुद्धा घेत नाही. त्याच्या पोटापाण्याचे उद्योग बंद पाडण्याचा प्रयत्न सुद्धा करत नाही. या हरामखोर भारतीय जनता पार्टीवाल्यांचेच त्यांच्याच विकृत मेंदूतून हे असले नाठाळ उद्योग बाहेर येतात आणि निवडणूक आयोगाच्या कृपेने सरकार सध्या दिल्ली ते गल्ली त्यांचा असल्यामुळे प्रशासनावरती दबाव आणून हे सगळे उद्योग केले जातात. चिकन मटन विक्रीच्या व्यवसायामध्ये बहुसंख्य मुस्लिम लोक असल्यानं त्यांचं एक दिवस का होईना, दोन दिवस का होईना आर्थिक नुकसान केल्याचं विकृत समाधान या लोकांना घ्यायचं असतं. परंतु या मूर्खांच्या हे लक्षात येत नाही की चिकन मटन विकणारे बरेचसे मुस्लिम लोक त्या व्यवसायात असले तरी त्यांच्याकडून ते घेऊन खाणारे बहुतांश सगळे हिंदूच असतात ना. आणि पंधरा ऑगस्ट किंवा सव्वीस जानेवारी सारख्या सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी तर बहुसंख्य घरांमध्ये चिकन मटणाचा मच्छीचा बेत असतोच असतो. त्यांच्या खाण्यावरती हे लोक निर्बंध लादत असतात. तुम्हाला सांगतो, आता आपल्या देशातील परिस्थिती सामाजिक सगळी अशी झाली की हे सगळे शाकाहारी, त्यात ते काही अतिरेकी वृत्तीचे जैन सुद्धा आले. त्यांच्या एका मुलीनं काल पाहिलं ना काय तारे तोडले ते त्या कबुतरांच्या बाबतीत. तो म्हटला, प्रसंगी आम्ही शस्त्र हाती घेऊ, देशभरातल्या जैनांना मुंबईत बोलवू, परंतु कबुतरांना वाचवू. काय भूमिका, थेट हिंसाचाराची धमकी. आणि हे म्हणे अहिंसावादी. आपल्या देशात आता शाकाहारी लोक बहुतांश हिंसक, अन्य धर्मियांचा पराकोटीचा द्वेष वगैरे करणारे झालेत. पशुपक्ष्यांसाठी माणसांचे जीव गेले तरी चालतील असं मानणारे झालेत, असा विचार करणारे झालेत. आणि मांसाहारी लोक सर्वसमावेशक विवेकी विचार करताना आपण पाहतो. देशाचा देशांतर्गत सलोख्याचा शांततेचा विचार करताना आपण पाहतो.
हे शाकाहाराचं स्तोम माजवणारे सगळे लोक बऱ्याचदा बऱ्याच ठिकाणी मोठमोठ्याने अक्कल पाजळताना दिसतात की shakahar हा सात्विक आणि पवित्र आहार आहे. तो माणसाचं मन आणि मेंदू शांत ठेवतो, स्वच्छ ठेवतो, माणूस राग आणि संतापापासून लांब राहतो वगैरे वगैरे वगैरे. आणि mansahar हा माणसाला तामसी बनवतो, रागीट बनवतो, पशु बनवतो वगैरे वगैरे. परंतु प्रत्यक्षात तर देशात सगळं उलटच चित्र पाहतोय आपण. शाकाहारी लोकच अधिक दंगेखोर झाल्याचं पाहायला मिळतं. हाती शस्त्र घेण्याच्या धमक्या ते लोक देताना आपण पाहतोय. आणि mansahar करणारे लोक सामंजस्यपूर्ण विवेकी भूमिका घेताना दिसतात बरेचसे. त्यामुळे आहार, shakahar किंवा mansahar माणसाची बुद्धी ठरवतो किंवा स्वभाव घडवतो हे पूर्णपणे खोटं आहे. हा कल्याण डोंबिवलीसारखा अतिरेक जितका वाढत जाईल या राज्यात आणि देशात तितका लोकांच्या मनातील रोष आणि अस्वस्थता वाढत जाणार हे नक्की. या देशात आजच्या घडीला तब्बल सत्तर टक्के जनता mansahar करणारी आहे. काही लोक रोज mansahar करतात, काही लोक आठवड्या पंधरा दिवसातून दोन चार वेळा करतात, काही आठवड्यातून एखाद्या वेळेला करतात, परंतु सत्तर टक्के लोक मांसाहारी आहेत. ही वस्तुस्थिती आहे, त्याची सगळी आकडेवारी आहे, डेटा आहे त्याचा, आणि ही वस्तुस्थिती कोणीही बदलू शकत नाही. आणि ज्यांच्या अट्टाहासामुळे त्या कल्याण डोंबिवली महापालिकेने हा फतवा काल जारी केला आहे, त्या तिथल्या कल्याण डोंबिवलीमधल्या बहुतांश भटा बामणांची पोरं ब जी बहुसंख्येने तिकडे परदेशात असतात शिकण्यासाठी किंवा कामाधंद्याच्या निमित्तानं, ते तिकडे काय खातात यांनी एकदा स्टिंग ऑपरेशन क करून पाहायला पाहिजे. ते केवळ चिकन आणि मच्छी मटनच नाही खात, तर बीफसुद्धा सर्रास हाणत असतात ते. काय बोलायचं, हे असले mansahar बंदी वगैरे प्रकार करण्यापेक्षा त्या कल्याण डोंबिवलीमधले सगळे रस्ते खड्ड्यांमध्ये गेलेले आहेत, प्रचंड रस्ते अस्तित्वातच नाहीत. वीज प्रवाह तिकडे वारंवार खंडित होत असतो, वाहतूक कोंडीने तिथल्या लोकांचा जीव बेजार झालाय. खरं तर त्याकडे लोकांनी लक्ष द्यायला हवं तिथल्या, पण नाही. सगळे नाठाळ उद्योग सुरू आहेत, देश नीट चालवता येत नाही. आपलं राज्य तर प्रचंड वेगानं आर्थिक अधोगतीकडे चाललंय, खोल खोल. आपल्याला राज्यकारभार करता येत नाही, आपण नालायक ठ ठरलेलो आहे त्याबाबत हे सिद्ध झालंय, जनतेच्या लक्षात येऊ लागलेलं आहे. मग काय करायचं, तर जनतेचं लक्ष त्या विषयांवरून हटवायचं. कसं, तर मग हे असले उद्योग करायचे. मुंबईमध्ये त्या कबुतरांच्या प्रश्नांवरून जैन समाजाला प्रोत्साहन द्यायचं, मागून पाठबळ द्यायचं, करा लफडी. कल्याण डोंबिवलीत हे असे mansahar बंदीचे आदेश काढायचे. लोकांना जातीय धार्मिक लढायांमध्ये गुंतवून टाकायचं, म्हणजे आपल्याला आपले उद्योग करायला रान मोकळं. ही सध्याच्या राज्यकर्त्यांची अशी घाणेरडी नीती आहे. इतिहास काळापासून या नीतीलाच फडणवीसी असं म्हटलं जातं. आपण या नीतीमध्ये किती काळ फसत राहायचं इतकाच प्रश्न आहे. धन्यवाद.